चांदूर बाजार तालुक्यातील ज्ञानोदय विद्यामंदिर भक्तिधाम ही सुसंस्काराचं प्रतीक असलेली शाळा मानली जाते. मात्र अनेक दिवसांपासून या शाळेवर राजकीय प्रभाव पडल्यानं शाळेतील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्याचा आरोप पालकांनी केला आहे.
चांदूर बाजार तालुक्यातील ज्ञानोदय विद्यामंदिर भक्तिधाम या शाळेतून अनेक शिक्षक सोडून जात आहेत. इथं शिक्षक अनेक वर्षांपासून कार्यरत असताना मध्यंतरी सोडून गेल्यानं शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये संताप पसरला आहे. हे आक्रमक पालक शाळेत धडकले आणि मुलांच्या शैक्षणिक नुकसानासाठी जबाबदार कोण असा सवाल त्यांनी उपस्थित केला. शाळेतून शिक्षक सोडून गेल्यानं विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचा आरोप पालकांनी केला. जुन्या शिक्षकांनी इथं पुन्हा रुजू व्हावं आणि आमच्या मुलांना शिकवावं अशी मागणी त्यांनी संस्था चालकांना केली. मात्र शिक्षक शाळेत अर्ज देऊन सोडून गेले आहेत. आम्ही त्यांना बोलवलं आहे, मात्र ते येण्यास तयार नाहीत असं मत शाळा संचालकांनी व्यक्त केलं. अर्ध्या सत्रात शिक्षक सोडून गेल्यानं दहावीच्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. सोडून गेलेले शिक्षक पुन्हा शाळेत रुजू न झाल्यास शाळेतच आत्महत्या करू असा इशारा पालकांनी दिला आहे.
आमचे जे लेकरं आहे इथे शिकते, त्यांनी इथल्या कंप्लेंट आता बरेच दिवसापासून आमच्याजवळ केल्या आहे, टीचरच्या, प्रिन्सिपॉलच्या, याच्या त्याच्या सर्व शिक्षणाच्या बाबतीत. आणि इंग्लिशची मॅडम टीचर, हिस्ट्रीचे टीचर मनीष मोहोळ म्हणून ते बाकीचे टीचर आहे. आजपर्यंत 5 इथून चांगले शिक्षण शिकवणारे मास्तर लोक निघून गेले, पण आमच्या लेकरीनं आजपर्यंत काही कंप्लेंट केली नाही. आता जो कोणी येते तो नवीन येते, ते पण म्हणतात समजायला येत नाही. माझी मुलगी मॅट्रिकमध्ये आहे यावर्षी, 2च महिने राहिले परीक्षेला समोर फायनलच्या आता, आणि इथचा स्टाफ बदलून राहिला. इथं काय काय परिस्थिती आहे काय मी आम्हाला वरून असं समजलं थोडंसं का काहीतरी राजकारण हे ते असं तरी मधात काहीतरी इथं असं थोडंसं खिचडी पकल्या गेली आहे. आणि त्या प्रिन्सिपाल खांडे जे मॅडम आहे इथली, ते बराबर मॅनेज करत नाही. इथले जे इथचे संचालक आहे इंगोले, त्यांचं नाव मला माहीत नाही, पण ते पण काही बरोबर सांभाळू शकत नाही. यांची सरी मिलीभगत आहे. आणि चांगले चांगले टीचर लोक, मॅडम लोक इथून सोडून गेले आहे. आज आमच्या लेकरांनी आमच्याजवळ कंप्लेंट केली म्हणून मीच एकटा नाही, इथं असंख्य पालक सर इथं उपस्थित आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे का फक्त जे गेलेले टीचर लोक आणि मॅडम लोक आहे ह्या 2 महिन्यासाठी फक्त त्यांना जाऊ नका, वापस घेऊन या. पण संचालक मंडळ म्हणते आम्ही त्यांनी रिझाईन दिली आहे, कोणत्या कारणानं रिझाईन दिली हे यांना माहीत नाही आहे. फक्त रिझाईनवर त्यांनी सही मारून टाकली आहे आणि रिझाईन देऊन टाकली आणि ते चालले गेले. पण आमचं म्हणणं असं आहे का तेच टीचर इथं आले पाहिजे, आमच्या लेकरीला शिकवलं पाहिजे, असं आमचं म्हणणं नाही आहे, आमच्या लेकरांचं म्हणणं आहे. पण हे इथचे जे मॅनेजमेंट बॉडीवाले आहे आणि ते इंगोले सर आहे आणि हे प्रिन्सिपाल खांडे मॅडम आहे, हे म्हणते हम खरे सो कायदा, आम्ही कोणी कोणाला बोलावायला जाऊ शकत नाही, जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, इथं आणू शकता, आम्ही आमच्या मतानं करण, असा अरेरावीपणा इथं चालू आहे.
काय झालं की आपली जी शाळा आहे ज्ञानोदय विद्यामंदिर भक्तिधाम, ही आपण 2009 पासून सुरू केलेली आहे. तर आमच्या दहावीला शिकवणारे जे शिक्षिका आहेत सौ वर्षा प्रणाम तायवाडे यांनी काल अचानकपणे त्या माझ्या ऑफिसला आल्या आणि त्यांनी अर्ज केला. या आधी मला याची पूर्वसूचना त्यांनी दिली नव्हती.
आणि अर्ज आल्यानंतर ॲज अ प्रिन्सिपल म्हणून मी तो रिसीव्ह केला. त्याच्यानंतर तो अर्ज मी मॅनेजमेंटकडे पाठवला. मॅनेजमेंटनी मला, मॅनेजमेंटची मिटिंग होती, त्यामधून त्यांना मॅडम कॉल करा, काय रिझन आहे त्याच्यामध्ये लिहिलं आहे त्यांनी सो मेनी रिझन्स. तर मी त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी फोन माझा रिसीव्ह केला नाही, त्यांच्या मिस्टरांनी फोन रिसीव्ह केला. तर ते मला म्हणाले की मॅडम ती आल्यानंतर मी त्यांना
आता या ठिकाणी काही शिक्षकांनी सोडून गेल्याची चर्चा आहे
नाही, सोडून कोणीच गेलं नाही.
आणि यांनी आपल्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. आता याच्यामध्ये विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होणार, याकरता आपण काय पाऊल उचलण्यात?
नाही, आता तुम्हाला जी माहिती दिलेली आहे की बा शिक्षक सोडून गेले, तर मनीष मोड सर आमच्या इथे जूनमध्ये ते होते, त्यांनी त्यांचा राजीनामा दिला. त्या राजीनामामधलं सरांनी, अध्यक्ष साहेबांनी तुमच्यासमोर जे काही कारण होतं ते स्पष्ट केलं. आता ह्या दुसऱ्या तायवाडे मॅडम ज्यांनी कालच राजीनामा आमच्यापर्यंत प्राप्त झाला, तो अजून मंजूर आम्ही केलेला नाही.
ते शिक्षक या ठिकाणून आता समजा आपल्याला राजीनामा दिला, आपण पुढील ॲक्शन काय राहणार आहे?
आम्ही त्यांच्यासोबत त्यांचा नेमका काय प्रॉब्लेम आहे, कोणती अडचण आहे ही समजावून घेऊ आणि आम्ही आमच्या विद्यार्थ्यांचं कुठलंही शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाही याची ग्वाही मी ॲज अ मुख्याध्यापक म्हणून.
आमचे जे इंग्लिशचे टीचर आहे त्यांच्यासारखं कोणीच चांगलं इंग्लिश शिकू शकत नाही आमच्या बिल्डिंगमध्ये. आम्हाला ते हवं आहे. आणि हिस्ट्री बोरकर टीचर आहे, त्यांना एक्सप्लेशन म्हणजे करण्याची टेक्निकच माहीत नाही, तर मग ते पण ते शिकवते आम्हाला. तर आम्हाला मनीष सर पाहिजे. आणि मॅथ्स पण मॅथ्स टूसाठी पण त्यांना टेक्निक माहीत नाही, म्हणजे शिकवायची प्रॉब्लेम कसं सॉल्व करायला लागते, काय कसं सॉल्व करायला लागते, त्याचे पण आम्हाला सर पाहिजे. आणि फीच्या वेळेस तर ते डायरेक्टच आम्हाला उभं करतात म्हणजे असेंब्लीमध्ये आणि पेपर देत नाही आम्हाला. आणि पॅरेंट्सला बोलवतात, अर्ज मागतात, मग तेव्हा नाही का आणि ते दिसत नाही त्यांना.
आम्हाला जुना स्टॉप आमचा पूर्ण वापस
आता टीचर टीचर उमेश इंगोले.
3 महिने रिस्पेक्ट दिली पाहिजे आणि टीचरची रिस्पेक्ट झाली पाहिजे. टीचरला कॉल केला होता, टीचर म्हणे डायरेक्ट सेल्फ रिस्पेक्टच भेटत नाही म्हणे.
आमच्या टीचरला या स्कूलमध्ये रिस्पेक्ट नाही दिली जात.
रिस्पेक्टच नाही म्हणे शाळेवाले कडून त्यांना.
रिस्पेक्ट भेटत नाहीये त्यांना.
त्यांना पण हर्ट झालं म्हणून ते गेले.
त्यांना त्यांची रिस्पेक्ट भेटली पाहिजे.
त्यांच्यावर आरोप लावला जाते की ते टीचर्स पेपर सांगतात मुलांना, पण असं नाहीये.
ब्लेम केलंय त्यांच्यावर,
आमचे टीचर्स
टीचरला ब्लेम केला जाते प्रत्येक गोष्टीसाठी.
त्यांच्यावर ब्लेम केलंय, त्यांना खूप हर्ट झालंय, त्यांना रिस्पेक्ट भेटली पाहिजे.
हो,
आणि त्यांची चुकीची बदनामी होते की या कॉपी पुरवतात म्हणून.
आतापर्यंत त्यांची रिस्पेक्ट होती शाळेत.